आज आपण येथे महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांचा जो हरामखोर अधिकारी आयुक्त शेखर सिंग यांनी जो अपमान केलेला आहे, त्या अपमानासाठी आंबेडकरी चळवळीतील सर्व महिला, युवक, सर्व नेतेगण यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण जेव्हा जेव्हा आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यावर, नेत्यावर जेव्हा ह्या अवमानाचा आपण त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो, तेव्हा हा समाज कुठलाही पक्ष, कुठलीही जात, कुठलाही धर्म न मानता आंबेडकरी चळवळीचा प्रामाणिक कार्यकर्ता या नात्याने रोडवर उतरतो. मी या शेखर सिंगचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.
हॅलो हॅलो, सर्वांना विनंती, गोपाळ भाऊ तंतर माळे.
माना कि हमने ये जमा को गुलशन बना सके हम, माना कि हमने ये जमा को गुलशन बना सके हम, जैसे जहां से गुजरे वहां के कुछ काटे कम कर गए हम. मित्रांनो, हे लक्षात ठेवलं पाहिजे. छावणी चित्त्यांची जिथे जिथे आहे तिथे तिथे लांडग्यांची मौत उभी आहे. छावणी चित्त्यांची जिथे जिथे आहे तिथे तिथे लांडग्यांची मौत उभी आहे. बेसुमार कत्तल केली कोकरांची, आठा गाठा खरी या तुफानाशी आहे, या तुफानाशी आहे. म्हणून मित्रांनो,
महिलांना विनंती आहे, 2 मिनिट बसून घ्या खाली, 2च मिनिटं. अध्यक्ष भाषण आहे, नंतर 2 मिनिटं.
हे परदेशी.
सर्वांना विनंती महिला भगिनींना.
बघा, सगळ्या महिला मंडळाला, आया बहिणीला विनंती आहे, 5 मिनिट आपण काही उशीर करणार नाही. तंतरपाळे गोपाळ, तुम्हाला विनंती आहे, इकडे या. ठीक आहे, आता नाही तर नंतर मी बोलू शकताय. मी या आजच्या कार्यक्रमाचा म्हणजे या मोर्चाचा अध्यक्ष आहे आणि मी एवढीच विनंती करेन की बऱ्याच जणांचे भाषणं झालेले आहेत, बऱ्याच जणांनी बोललेले आहेत, आपले बाबा कांबळेंनी भाषण झालेलं आहे, दमाले साहेब राहुल दमाले बोललेले आहेत आणि आपण सर्वजण आणि सर्वांचे नाव घ्या, म्हणजे रागात येतील नाव घेतले पाहिजे. बरं, सर्वजण नेते मंडळी, मित्रांनो, हा जो मोर्चा आहे हा मोर्चा अचानक मोर्चा काढलेला आहे, नियोजन नाही. पण मला एक आठवण आली, 35 वर्षापूर्वी, आता काय नवीन पोलीस आहेत, आम्हाला पॅन्थरची आठवण आली की आम्ही कालच चर्चा झाली ना, आज आंदोलन सुरू होत आहे. आमच्यामध्ये पॅन्थर मध्ये रेस लागायची, पोलीस आमच्या माग, आम्ही पुढं, पोलीस आमच्या माग, आम्हाला त्यांनी पकडायचं, आम्ही 4-4 हजाराचा मोर्चा काढायचा आणि अचानक आज मी बोकांडीवर तुमच्या मोर्चा काढलाय. आंबेडकर चळवळ आहे. आम्हाला हे म्हणायचं आहे, हे जे चाललंय हे थांबवलं पाहिजे. आता एक म्हणला आंब्याची पैदास, अरे आंब्याची नाही, हे कुठली पैदास आहे? खेडेगावातला एक शब्द आहे, ते बायांना आणि पुरुष मंडळीला माहिती आहे. वगळी वगळीची अवलाद पैदा झालेली अवलाद आहे. हा तिकडे शेतामध्ये पांडवगळी कुठलं पैदा झालेली अवलाद इथं आली आणि आमच्या बाबासाहेबाचा अपमान करता. अण्णा बनसोड्याचा अपमान म्हणजे ते सभापती आहेत महाराष्ट्राचा अपमान म्हणजे काय? म्हणजे तुम्ही संविधानाचा अपमान करता. आणि साहेब, कुठलाही दलित नेता गेला, मोर्चा गेला तर हा काय ऐकत कुणाला भेटत नाही. तो जांभळ्या भाडकाऊ ती एक इथे येऊन बसलेला आहे. ती मी का ताटच बोलतोय, गेलं की काय हो जा हो जा, तुला माहित नाही तुझे टरा टरा कपडे फाडू आम्ही. काय करून करणार? पोलीस केसेसच करतात. मग सांगितलं जगदीशभाई एवढे केसेस, अरे जगदीश भाई अपन पैंथर वाले हैं, पुलिस वाले थक जाते हैं लेकिन बाबा साहब वाले थक नहीं जाते, ये ख्याल में लेने का है. अरे 150 काय 200 काय किशे पगारापायी तुम्ही नोकरी करतात. अरे आम्ही बाबासाहेबापायी आमचे राई राई तुकडे केले तरी चालतील, परंतु या चंद्रशेखरच्या तोंडाला काळे लावल्याशिवाय राहणार नाही. ही बाबासाहेबांची अवलाद आहे. अरे तुम्हाला पत्ताही लागणार नाही, लक्षात घेतलं पाहिजे. तुम्हाला वाटतं आम्हाला तिथे भाषणच करता येतात आणि तुमची आमची तालीम झाली नाहीये. पॅन्थरच्या काळामध्ये आम्ही अरे अण्णा बनसोडे दलित नेता म्हणून त्याचा अपमान करता पायरीवर बसतो आणि हा हिजड्याची अवलाद कुठं पळून जाती रे हे कळत नाही. हे लक्षात घेतलं पाहिजे आपल्या लोकांना. आया बहिणीनो, हे साधा अपमान नाही, हे बाबासाहेबांच्या संविधानाचा अपमान आहे. आणि म्हणून मला सांगायचंय, ऐकत शांत राहा, नीट राहा, नीट तुझी काशीत घाल, काशीला जा रे मांजर खावणारी अवलाद, इथं थांबू नको. म्हणून मला म्हणायचंय, यारो मत छोड़ो हमको वरना कपड़ों की तरह फाड़ते लोग, हम मुर्दे ही गाड़ डालेंगे. अरे लोक मुर्दे ही गाड़ते, हम जिंदा ही तुम्हें गाड़ डालेंगे. आणि करून टाक, काय करायचं ते? काय होणार आहे होऊन? कोणची केस होणार आहे? अरे बरेच दिवस झाले येरवड्याला आम्ही गेलो नाही. पोलीस आले लय बघायचं म्हणजे लय भाषण करायला बागून. तुम्हाला माहितच नाही पॅन्थरचा पट्टे आहे इंदिरा गांधीच्या सभेमध्ये. अरे साप सोडणारी अवलाद आहे आम्ही, मुख्यमंत्र्याला वाढणारी अवलाद आम्ही आहोत.
संविधानाचा अपमान करणाऱ्याला कधी सोडणार नाही. पण बाबासाहेबांनी आम्हाला बुद्धाच्या वटीत टाकलंय म्हणून आम्ही शांत आहोत. आमच्या अवकातवर जर आलात तर आम्ही कुणाला सोडत नाही, लक्षात घेतलं पाहिजे. अरे आम्ही माणसं तर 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 जनावर फाडणारी अवलाद उभती आडवं. अरे माणसं 2 मिनिटात फाडू रे तुला साध्या. ए कैराची अवलाद, ए जातीवाद्याची अवलाद, तुला कदापि सोडणार नाही, लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून मला म्हणायचं आपल्या सगळ्या इथल्या बहादूर आहोत तुम्ही सगळे कार्यकर्ते. अरे खरे तुम्ही मर्दांची अवलाद आहे, बाबासाहेबांची अवलाद आहे तुम्ही. आणि वाघिण्या समोरल्या हे रमाई जिजाऊ, हे सावित्री, हे फुले आंबेडकर विचाराच्या वाघिणी आलेले आहेत. या सर्वांना माझी विनंती आहे, एवढंच आंदोलन नाही तर अजून आपल्याला आंदोलन करायचंय, हे लक्षात घ्यायचं आहे. आपल्याला अजून आंदोलन करायचंय, आपल्याला अजून पुढे जायचंय, हे लक्षात घ्यायचं. जर हे नाही थांबलं तर आपल्याला विचार करावा लागेल, लक्षात घ्या. सर्वांना माझी विनंती आहे, या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या सर्वांनी लक्षात घ्यायचं आणि तिकडे कुणी जाऊ नका. अरे इकडे थांबा, आपण आपल्या लोकांनी इकडे थांबा, त्यांना काय तिकडे बघू द्या. आपलं भाषण चालू, आपला मोर्चा चालू आहे, तुम्ही तिकडे जायची गरज नाही लोकांनी. म्हणून मला सर्वांना.